नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. आज मी तुम्हाला 36 साईज कटोरीचा ब्लाऊज हा कसा कट करायचा आहे ते सांगणार आहे. तर चला आपण माप बघून घेऊयात. तर बघा, आपल्या ब्लाऊजची ही टोटल उंची आहे 14.5 इंच, छाती आहे 36 इंच, कमर आहे 31 इंच, शोल्डर आहे 5.5 इंच, आर्मोहोल 6 इंच, गळ्याची रुंदी आहे 2.5 इंच आणि मागच्या गळ्याची उंची आहे 10 इंच आणि बाह्याची उंची आहे 4 इंच आणि बाह्याची गोलाई आहे 13 इंच. म्हणजे हे मापे आपण मागच्या साईडचे टाकलेले आहे. गळा हा आपण समोरच्या साईडचा नंतर टाकणार आहोत, समोरच्या साईडचा आपण नंतर बघू. तर चला आपण आता पेपरवर मापे टाकून घेऊयात. तर बघा, आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. आपली छाती आहे 36 इंच, छातीचा चौथा भाग होतो 9 बघा, आणि त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन, 9 आणि 2 झाले 11, तर आपल्याला 11 घ्यायचा आहे. आता आपण ब्लाऊजची उंची टाकून घेऊयात. ब्लाऊजची उंची आहे 14.5, तर आपल्याला त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे, म्हणजे आपल्याला 15 घ्यायचं आहे. तर 15वर आपण मार्किंग करून चौकोनी बॉक्स तयार करून घेऊयात. तर आता आपण कमर मोजून घेऊया. आपली कमर आहे 31 इंच, तर 31चा चौथा भाग होतो 7.75. तर बघा, आपल्याला 7.75वर मार्किंग करायचं आहे. तर चला आपण 7.75वर मार्किंग करून घेऊयात. आता वरपासून खालपर्यंत आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ही फिटिंगची लाईन आहे आणि मार्जिनची जी 2 इंच सोडलेली आहे ती 2 इंचाची लाईन पुन्हा ड्रॉ करून घ्यायची आहे. 2 इंच कमरेत ठेवायचे आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
जोडून घेणार आहोत. हे आपण जोडून घेणार आहोत. हे आता आपण जोडूया.
तर चला आता पेपर आपण कट करून घेऊयात. पेपर कट झालेला आहे. आता आपण मापे टाकून घेऊयात. आपल्याला गळा घ्यायचा आहे 2.5 इंच आणि गळ्यापासून माप टाकायचं आहे आपल्याला 5.5 इंच. 36 साईजला आपण 5.5 इंच घेत असतो, म्हणजे शोल्डर आपले 3 इंचाचे येणार आहे आणि मुंडा घ्यायचा आहे 6 इंच. गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला 10.5. 10 ही गळ्याची उंची आहे आणि अर्धा इंच त्यामध्ये मार्जिन ठेवायचा आहे. तर वरच्या साईडनं गळा हा 2.5 इंच आहे, तर खालच्या साईडनं गळा आपण 3 इंच घेणार आहोत. तर हे आपल्याला लोटी गळा शिवायचा आहे. लोटी गळा हा खालून मोठा असतो. आता आपण गळ्याची मार्किंग करून घेऊयात.
फिटिंगची लाईन ही ड्रॉ करून घेऊयात आणि 2 इंच मार्जिन ठेवलेली आहे. बघा मी इथे लिहून देते तुम्हाला मार्जिन, हे वरून कमरेपर्यंत आपल्याला 2 इंच मार्जिन ठेवायची आहे. चला आता बगल आपण काढून घेऊयात. बगलवर आपल्याला 1 इंचावर आणि 1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. 1.5 इंचावरची मार्किंग ही मागच्या साईडची असणार आहे आणि 1 इंचावरची मार्किंग ही समोरच्या साईडची असणार आहे. तर बघा आपल्याला लोटी गळा घ्यायचा आहे. तर लोटी गळा हा वरून छोटा आणि खाली खोलगट भाग असतो. वरतून गळा आपल्याला 2.5 इंच घ्यायचा आहे. मी इथे लिहून देते 2.5 आणि उंचीला तर 10.5 आहेच
झालं. आता आपल्याला याचा मटका काढायचा.
आणि खालून आपल्याला 3 इंच घ्यायचा आहे, रुंदीला खालून 3 इंच घ्यायचा आहे.
कसा करायचा आहे बघा. आपण उलटा करून घेऊया.
चला आपण लोटी गळ्याचा आकार देऊन घेऊयात.
आपल्याला काय करायचं आहे, याच्या बाहेरून मटका काढायचा, याच्या आतून
तर बघा इथून आपल्याला बाहेर काढायचा आहे, वरतून आपल्याला गळा हा आत घ्यायचा आहे, पावभाग आत घ्यायचा आहे. मधातून आपल्याला बाहेरून 0.75 इंच घेत घेत असा गोल आकार द्यायचा आहे. तर बघा किती सुंदर लोटी गळ्याचा आकार आलेला आहे. तर आपला लोटी गळ्याचा आकार हा तयार झालेला आहे. मागची बाजू ही ड्रॉ झालेली आहे. आता खालून आपल्याला अर्धा इंच तिरकस मार्किंग करून घ्यायची आहे. तर चला खाली आपण मोजून घेऊ आणि अर्धा इंचावर अशी तिरकस पट्टी कापून घेऊयात. आता आपण पेपर कट करून घेऊयात. तुम्ही जर अशाच पद्धतीने पेपर कट करून ब्लाऊज कट केला तर तुमचा ब्लाऊज हा कधीच चुकणार नाही, परफेक्ट येईल. तर असेच माझे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला आता आपण गळा कट करून घेऊयात. बघा गळ्याचा आकार किती सुंदर आलेला आहे, ते तुम्हाला ब्लाऊज कटिंग आणि शिवण्याच्या वेळेस दिसणारच आहे. आपली मागची बाजू ही पूर्ण कट झालेली आहे. तर आता आपल्याला समोरचा भाग कट करायचा आहे. ब्लाऊजच्या मागच्या भागाची कटिंग आपल्याला जशाची तशी पेपरवर ठेवायची आहे आणि ड्रॉ करून घ्यायची आहे. समोरच्या साईडला आपल्याला अर्धा इंच पुन्हा वाढवायचा आहे.
2.5 इंचावर हा
आपल्याला गळ्याला फक्त मार्किंग करून घ्यायची आहे, गळा हा ड्रॉ करायचा नाही आहे, कारण की मागचा गळा हा मोठा आहे आणि समोरचा गळा हा आपल्याला आपल्या चॉईसनुसार घ्यायचा आहे. तर गळ्याची मार्किंग करायची नाही आहे, बाकी सर्व आखून घ्यायचं आहे आणि समोरच्या भागाला अर्धा इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे. म्हणजे तयार मागची साईड ही 14.5 होती, तर आपण मागच्या साईडला अर्धा इंच वाढून घेतली होती, तर 15 केली होती, तर आपल्याला आत्ता घ्यायचं आहे 15.5 आणि तसेच आखून घ्यायचे आहे. इथपर्यंत आले तुमच्या लक्षात?
हे बघा, आपण अर्धा इंच वाढून घेतलेले आहे. तर हा
आता आपल्याला जे मागचा पेपर ठेवला होता तो काढून घ्यायचा आहे आणि चौकोनी पेपर कट करून घ्यायचा आहे.
समोरचा गळा मोजायचा आहे आपल्याला किती आहे, तर इथे मार्किंग.
तर आता आपल्याला समोरचा गळा मोजून घ्यायचा आहे. समोरचा गळा आहे 5, तर आपल्याला घ्यायचा आहे अर्धा इंच वाढून 5.5.
समोरचा गळा आहे बघा,
5.5वर आपल्याला गळा टाकायचा आहे.
5.5.
तर चला
आपण इथून 5.5 घेणार आहोत.
5.5वर आपण गळा टाकून घेऊयात आणि रुंदी पुन्हा मोजून घेऊया.
मोठा गळा
लोटी गळ्यासाठी आपण थोडीशी आतमधून आकार घेतला होता, तर आपण पुन्हा मोजून घेऊयात.
मार्किंग करायचं.
आपल्याला 2.5 गळा पाहिजे. तर बघा 2.5वर मार्किंग करून आपण गळा काढून घेऊयात. आता बघा 3 इंच शोल्डर आणि बगल आपल्याला मागच्या साईडपेक्षा समोरची अर्धा इंच आतमध्ये घ्यायची आहे, तर आतमध्ये बगल घेतलेली आहे. तर गळ्याला आकार देऊन देऊयात.
गोलाई
तर आता आपण गळ्यापासून कटोरीपर्यंत माप मोजून घेऊयात आणि त्यात अर्धा इंच मार्जिन घेऊयात. तर ते 4.5 भरलेले आहे, तर आपल्याला 5 घ्यायचा आहे, अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. तिथं आपण टिकमार्क करून घेऊयात.
किती आहे
आता बाही आणि कटोरीच्या मधला गॅप मोजून घ्यायचा आहे, तर ते 1.75 आहे, तर आपल्याला 2.25 घ्यायचा आहे. तर बघा मी इथे टिकमार्क केलेली आहे.
आपल्याला क्षेत्र.
वरतून पुन्हा आपल्याला खालपर्यंत मोजून घ्यायचं आहे उंची कन्फर्मसाठी. आता आपण क्रॉसपट्ट्या मोजून घेऊया. तर बघा क्रॉसपट्टी आहे ही 3, 3ची आपल्याला इकडे 3.5 घ्यायची आहे आणि इकडे आहे 3.25, तर 3.25ची आपल्याला 3.75 घ्यायचा आहे आणि मधातही आपल्याला मोजून घ्यायचं आहे. मधातही आपलं 2.75 भरत आहे, तर 2.75वर मार्किंग करून घ्यायची आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा आपली ही क्रॉसपट्टी निघालेली आहे. क्रॉसपट्टीमध्ये आपण अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला मार्जिन घेतलेले आहे. आता आपल्याला कटोरी घ्यायची आहे 5.5 इंचावर. 36 साईजची कटोरी ही नेहमी 5.5 इंचाची असते. आता आपण कटोरीचा आकार देऊन घेऊयात. तुम्ही बघू शकता आपला कटोरीचा आकार हा किती पद्धतशीर येत आहे.
चला तर मग आता पेपर कटिंग करून घेऊया. तर माझ्या चॅनलवर मी सलवार कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो जर तुम्हाला बघायचा असेल तर वरी तुम्ही क्लिक करून मी लिंक देते, त्यावर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यात मी अगदी सोप्या पद्धतीने सलवार कटिंग आणि स्टिच करायचा सांगितलेला आहे, जेणेकरून एकाच व्हिडिओमध्ये तुमच्या पूर्ण लक्षात येऊन जाईल. आपले सगळे पार्ट बरोबर निघलेले आहे. आता आपल्याला समोर कटोरी वाढून घ्यायची आहे. तर आपण एक दुसरा पेपर घेणार आहोत आणि त्यावर कटोरी जशीच्या तशी ड्रॉ करणार आहोत.
कटोरी आपली जशीच्या तशी आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे.
तर चला ड्रॉ करून घेऊयात.
कटोरी आपल्याला जशीच्या तशी ड्रॉ करून घ्यायची आहे.
कटोरी ही ड्रॉ करून घेतलेली आहे. आता आपल्याला गळ्याच्या हुकपट्टी साईडने आणि कटोरी जोडायच्या ठिकाणी पाव पाव इंच वाढून घ्यायचा आहे आणि खाली दोन्ही साईडने आपल्याला दीड दीड इंच टिकमार करून घ्यायचा आहे. इकडून 1.5 इंच आणि इकडून 1.5 इंच, त्याचा मध्य काढायचा आहे आणि मध्य भागातून आपल्याला पुन्हा 1.5 इंच खाली घ्यायचा आहे. बघा, 1.5 इंच खाली घ्यायचा आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपली कटोरी ही तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता कटोरीचा आकार किती पद्धतशीर आलेला आहे. तर असेच ब्लाऊजमधले बारकावे जाणून घेण्यासाठी तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा. तर चला आपण कटोरी कट करून घेऊयात. मी कटोरी ही कट केलेली आहे. आता आपल्याला ब्लाऊजचा कटोरीचा टक्स पॉईंट द्यायचा आहे. आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे 2.5 इंचावर. 2.5 इंचाची उंची घ्यायची आहे. मी इथे लिहून देत आहे 2.5 इंच आणि दोन्ही साईडने आपल्याला 1.5-1.5 इंचावर मार्किंग करायचे आहे, जेणेकरून कटोरीचा पफ छान येणार आहे. दोन्ही करून आपण मार्किंग करून घेतलेली आहे आणि आपल्याला आता लाईन ड्रॉ करून ते कट करून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच पफ किती सुंदर येत आहे. तर बघा, आपल्या कटोरीचा किती सुंदर आलेला आहे.
पप किती
तर आपल्या ब्लाऊजचे सर्व पार्ट हे आपले कट झालेले आहेत. 36 साईजच्या ब्लाऊजचे कटिंग मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर उद्याच्या भागात आपण ब्लाऊज पीसवर हे मापे ठेवून ब्लाऊज पीस कट करून घेऊयात. हे अस्तरचं ब्लाऊज आहे, मी तुम्हाला यामध्ये खूप बारीक डिटेल्समध्ये सांगितलेले आहे. तर उद्याचा व्हिडिओ हे पाहायला विसरू नका. तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब हे आत्ताच करून ठेवा आणि चॅनलला लाईक नक्की करा.
तर लवकरच भेटूया आपण उद्याच्या भागात. धन्यवाद.
तुमच्या लक्षात मागची साईड आणि समोरची साईड. मला.